अकरा वाजता जाणार असेल तर त्यानं पहिले इथून येऊन थंब करून मग जावं.
कंटिन्यू करावं लागेल.
बरोबर आहे ना ऑफिस टायमिंग मध्येच ऑफिसचं काम केलं पाहिजे ना मग मग ही अशी कारणं तुमची लोक सांगतात
हा बरोबर. ऑफिस टाइम मध्ये करायला पाहिजे.
साहेब कर्मचाऱ्याचा स्टॉप एवढा मोठा इथं आम्ही ज्या ज्या वेळेला आले ते मला आम्हाला खुर्च्या फक्त दिसणार क्वचित एक दोन एक दोन दिसतात
मोकळच आहे सर सगळं.
आणखी एक सर
का काम असते
काय विषय
काय म्हणतात माहिती आहे का सकाळी यायला वेळ झाला संध्याकाळी आम्ही सात वाजेपर्यंत काम करतो काय
सात पर्यंत असतोय आम्ही. ते बघायचं
सात ते आठ वाजेपर्यंत असतो.
सात वाजेपर्यंत काम करायचं तुमच्या टायमिंग मध्ये काम
ते टायमिंग बघायसाठी या म्हणतात आम्हाला.
म्हणजे आता आम्ही पण आठ वाजेपर्यंत थांबायला पाहिजे तुमची वाट बघत की बाबा खरोखर तुम्ही थांबताय का नाही.
करा ना
आता गारगोटी आजरा चंदगड भागातून तर शेतकरी येतात ते संध्याकाळपर्यंत थांबू शकतील का तुमची वाट बघत मग सकाळी ऑफिस टायमिंग कशासाठी केले तुम्ही लेट थांबत असाल याची आमचं ते हे नाही तुम्ही थांबत असाल असालही असं मी म्हणत म्हणत नाही की अपवादात्मक तुम्ही एखादी वेळ थांबत असाल काम कामाच्या निमित्तानं पण त्या हे प्रत्येकाला माहित आहे का सर्वसामान्यांना हे टायमिंग तुमचं माहित आहे का म्हणून तुम्ही सकाळी लेट आलं तर चालतंय असं कुठं आहे सांगा असा काही नियम आहे का
तुम्ही अकराला येणार नंतर सांगणार आम्ही सात वाजेपर्यंत थांबलो ऑफिस टायमिंग मध्ये देणार ना तर बऱ्याच लोकांनी असं सांगितलं.
नाही असं काही नाहीये सकाळी वेळेवर यायला पाहिजे आणि ते आम्ही तुम्ही म्हणताय तसं ते तपासू त्याच्यावर नोटिसा लोकांना देऊ सगळ्या ठीक आहे
बरोबर.
मी एक निवेदन तयार करायचं.
Yes.